वेळ आली आहे. बघा आणि शांत बसा. तुम्ही बघता आणि शांत बसता, कोणत्याही प्रकारच्या प्रतिक्रिया नाही, मत व्यक्त केलं जात नाही. काही निवडक लोक यावर बोलतात, प्रतिक्रिया देतात. वाडा तालुक्यातील बुधरपाडा, वाडा तालुका कोणता वाडा तालुका, ज्यामध्ये इंडस्ट्रियल इस्टेट आहेत, म्हणजे इंडस्ट्रीयल आहे, MIDC आहे, ज्या वाडा तालुक्याने कॅबिनेट मंत्रीपद भूषवलेली आहेत, त्या वाडा तालुक्यातलं एक बुधरपाडा नावाचं गाव, ज्यामध्ये एक सामाजिक कार्यकर्ता ANANTA VANAGA जातो आणि त्याच्या फेसबुकवर पोस्ट करतो की बुधरपाड्यामधले आदिवासी पाणी, वीज, रस्त्यापासून वंचित आहेत. कधी? स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतर वाडा तालुक्यासारख्या ठिकाणात आपण बघता आहात की कोट्याधीश ठेकेदार आहेत, मोठमोठ्या कंपन्या आहेत. कोका कोलासारखी मल्टीनॅशनल कंपनी या वाडा तालुक्यामध्ये आहे, ओनिडासारखी कंपनी या वाडा तालुक्यामध्ये आहे, ब्लू स्टारसारखी कंपनी या वाडा तालुक्यामध्ये आहे. वाडा तालुक्याला असलेले खासदार दामोदर शिंगडा, स्वर्गीय खासदार दामोदर शिंगडा हे 5 वेळा खासदार होते. स्वर्गीय आमदार विष्णू